नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो.
वर्ग 1 ते 10, मात्र शिक्षक एक, पालकांना चिंता. जिल्हा परिषद शाळा कृष्णानपूर येथील प्रकार. 3 दिवसात शिक्षक न दिल्यास पंचायत समिती वणी येथे शाळा भरवणार असल्याचा ग्रामस्थांचा निवेदनातून इशारा. वणी पंचायत समिती अंतर्गत कृष्णानपूर येथील प्राथमिक शाळेत इयत्ता पहिली ते सातवी असे सात वर्ग आहेत. मात्र फक्त एकच शिक्षक या शाळेत कार्यरत असल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. पंचायत समितीनेही याकडे दुर्लक्ष केल्याने पालक संताप व्यक्त करीत असून 3 दिवसात शिक्षक न दिल्यास आम्ही आमचे मुले शाळेत पाठविणार नाही, शाळेवर बहिष्कार टाकण्यात येईल असा इशारा उपविभागीय अधिकारी वणी यांना दिलेल्या निवेदनातून ग्रामस्थांनी दिला आहे. याबाबतचे निवेदन दिनांक 8 डिसेंबर रोजी त्यांनी उपविभागीय अधिकारी वणी, गटविकास अधिकारी तथा शिक्षण अधिकारी, वणीचे आमदार संजय देरकर, माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांना दिले आहे. या निवेदनावर संजय खाडे, रंजन निबरट, धनराज मडावी, महादेव मडावी, रामकृष्ण भोयर, सतीश भटारकर, मधुकर सोनटक्के, संभा मेश्राम, योगेश चिकनकर यासह गावातील पालकांच्या मोठ्या प्रमाणात स्वाक्षऱ्या आहे.
ऑक्टोबर 2025 पासून जवळजवळ 4, 3.5 ते 4 महिने झाले आहे. कृष्णानपूर गावामध्ये जिल्हा परिषद शाळा कृष्णापूर इथे अजूनपर्यंत एकच शिक्षकावर जवळजवळ 3.5 ते 4 महिन्यापासून एका शिक्षिका बदली झाली आहे. त्या मॅडमची बदली होऊन 3.5 ते 4 महिन्यापासून अजूनसुद्धा शिक्षक नाही. या शिक्षकाच्या मागणीसाठी आम्ही जवळजवळ 3 ते 4दा अर्ज केलेले आहे. त्या अर्जाचा अजूनपर्यंत दाखला किंवा पुरावा देऊनसुद्धा आम्हाला अजूनपर्यंत शिक्षक देत नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या पिढीचं नुकसान भरपूर असं होत आहे. या पिढीचं नुकसान भरून द्यावं लागेल, नाही तर येणाऱ्या 3 ते 4 दिवसामध्ये आम्ही शाळा बंद ठेवू असं निवेदन आम्ही तहसील ऑफिसला दिलेलं आहे. अगर जर नाही झाली याची पडताळा तर आम्ही ही बंद शाळा 4 दिवसामध्ये बंद करू असं आमचं शासनाला निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
आमचं संपूर्ण
निवेदनाद्वारे कळवू इच्छित आहे की शासनाने यावर दखल करून काही ना काही आक्षेप घेऊन 2 ते 4 दिवसामध्ये एक तर शिक्षक द्यावा, नाही तर लेखी जबाबामध्ये आम्हाला काहीतरी उत्तर द्यावं, नाहीतर आम्ही 4 दिवसात नक्कीच आमच्या कृष्णानपूर येथील शाळा, जिल्हा परिषद शाळा बंद करू अशी आम्ही निवेदनाद्वारे कळवण्यात येत आहे.
मी प्रकाश निखाडे, कृष्णानपूर शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष.
आमचे गेले काही 3 ते 4 महिन्यापासून आमच्या शाळेला एकच शिक्षक आहे. आम्ही ह्या शिक्षकाची वारंवार मागणी करत असून आम्हाला अजून नवीन शिक्षक काही मिळाला नाही. आमच्या शाळेला 1 ते 7 वर्ग आहे आणि जवळपास विद्यार्थी संख्या 40 आहे. असल्यामुळं आमच्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान खूप होत राहिले आहे आणि एकच शिक्षक असल्यामुळं यांना बाकीचे शाळेव्यतिरिक्त काम असल्यामुळं आमच्या मुलांचे शैक्षणिक नुकसान होऊन राहिले आहे. तर आम्ही हे 2-3दा अर्ज देऊन यांनी की आमच्या अर्जावर काही कोणती पडताळणी केली नाही आणि एक शिक्षक मिळाला होता पण तो काय कामाचा नव्हता. त्यामुळं आम्ही पुन्हा आज दिनांक 8/12/2025ला आलो आणि एक SDO साहेबांना एक अर्ज दिला आहे आणि गटविकास अधिकारी आणि गट शिक्षण अधिकारी यांना पण आम्ही एक निवेदन दिलं आहे आणि आपण येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये जर यांना काही कोणती कारवाई नाही मिळाली तर आम्ही संपूर्ण पालकवर्ग व ग्रामस्थ आम्ही यांना बहिष्कार टाकणार आहोत सर. सर आम्ही तीनदा निवेदन दिले, आजचं चौथ्यांदा निवेदन आहे सर.
यापुढे आता तुमचा पवित्रा काय राहणार आहे?
सर आम्ही शाळेवर 3 दिवस नाही मिळाला तर आम्ही सर डायरेक्ट शाळेवर बहिष्कार टाकणार.
3 दिवसाचा शिक्षक नाही मिळाला, शाळा बंद.
आम्ही शाळेला विद्यार्थी पाठवणार नाही, मुलं पाठवणार नाही सर.
विद्यार्थी पाठवणार, आमची मुलं पाठवणार नाही.
मग यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही का?
नाही सर, होणार पण शिक्षक जबाबदार सर शासन राहील सर, याचं सर्वची जबाबदारी याही राहणार आहे सर.
कोणाचा जबाबदार जे अधिकारी आहे ते राहील.
अधिकारी नाही सर. आमचं सर आम्ही मोलमजुरी करून सर एक गरिबाची शाळा टिकवावा यासाठी सर आम्ही पुढं पाऊल घेतला सर. आमचे ढोरं गुरं काही सर आमचे कामं असून सर आम्ही इथपर्यंत आलो आहे सर. रोजमजुरीचे माणसं सर, आम्ही इतके मोठे असते तर आम्ही प्रायव्हेट शिक्षण घेतलं असतं सर. ते आमचे संजूभाऊ आम्हाला निवेदन यासाठी सर संजूभाऊंना आम्हाला खूप सहकार्य केलं आणि संजूभाऊंना आम्हाला इथपर्यंत पोहोचवलं सर. आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो नसतं सर. यात संजूभाऊचे खूप मनापासून आम्ही आभारी आहोत सर आणि आम्हाला शिक्षण मिळावं यासाठी तुमचे पण आम्ही आभारी राहू सर. आम्हाला शिक्षण मिळणं हे खूप आवश्यक आहे सर.